मासवडी परफेक्ट होण्यासाठी काय करायचे, त्याचे स्टफिंग कसे भरायचे, तेलात सुटू नये म्हणून काय काळजी घ्यायची, या सर्व टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर मेजरमेंट घेतलं तर तुमची वडी अगदी परफेक्ट बनून तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत 5 ते 6 दिवस आरामात टिकणारी मासवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही खायला तर इतकी जबरदस्त लागते ना, मला तर ही प्रचंड आवडते आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे जी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी तुम्हाला योग्य प्रमाण घेऊन अगदी सोप्या पद्धतीने ही वडी कशी बनवायची हे सांगणार आहे. ह्या वडीला काही भागात लाटी वडी असेही म्हणतात. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. मासवडी बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम मी 3 कप बेसन पीठ घेतले आहे. तुम्ही तुमच्या घरात अवेलेबल असलेल्या कोणत्याही वाटीने हे पीठ मोजून घेऊ शकता. 3 कप बेसन पिठासाठी 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. मी जे हे पिठाचे प्रमाण तुम्हाला सांगितले आहे ना, ते अगदी योग्य आहे. तुम्हाला पण असेच पीठ मोजून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि याचा गोळा मळून घ्यायचा. गोळा मळत असताना जास्त घट्टसरही नाही मळायचा आणि जास्त सैल पण नाही मळायचा. मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला मळायचा आहे. आपल्या चपातीचं जे कणिक आपण भिजवतो ना, त्यापेक्षा थोडासा घट्टसर मळायचा आहे. इथे माझा गोळा मळून झालेला आहे. आता या गोळ्याला आपल्याला अर्धा ते पाऊण तास मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहे. गोळा मुरत आहे तोपर्यंत मासवडीसाठी लागणारे स्टफिंग बनवून घेऊ. यासाठी इथे कढईमध्ये मी पाव कप पांढरे तीळ घेतले आहेत. आता या तिळाला हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 मिनिट लागतात आणि तीळ भाजताना लो टू मीडियम हीटवरच भाजून घ्यायचे, त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातात. हे जे मी तुम्हाला साहित्य आणि मेजरमेंट सांगते त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तेथे जाऊन तुम्ही त्या गोष्टी बघू शकता. तीळ भाजले ओळखायचे कसे? तीळ भाजल्यानंतर खमंग असा त्याचा सुवास जो दरवळतो ना, त्यावेळेस समजायचे की तीळ भाजले आहेत. साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि माझे तीळ पण इथे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊ. आता याच कढईमध्ये 2 मोठे चमचे खसखस घालून घ्यायचे आणि हे पण आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहे.
हे जे भाजून घेतलेले साहित्य आहे ना ते सेपरेट सेपरेट ठेवा, एकत्र करू नका. कोणत्या गोष्टी मिक्सरमधून काढायच्या आणि कोणत्या नाही हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तीळ भाजत असताना ते तडतड उडतात, त्यामुळे इथे मी खोलगट कढई वापरली आहे. आता इथे खसखस पण व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. आता ही पण मी काढून घेते. आता इथे मी 1 कप सुके खोबरे खिसून घेतले आहे, ते घालून घेऊ आणि खोबऱ्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजत असताना थोडासा टाईम लागतो कारण त्याच्यात मॉइश्चर असते, त्यामुळे कमीत कमी 7 ते 8 मिनिट आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहे. ते खोबरे पण व्यवस्थित भाजले आहे. आता हे पण मी काढून घेते. आता याच कढईमध्ये ओल्या नारळाचा किस घालून घेऊ. आपल्याला हा किस 7 ते 8 मिनिट परतून घ्यायचा आहे. इथे किस पण परतून झाला आहे, हा पण मी काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ घालून घेऊ आणि हे तीळ आपल्याला अगदी बारीक नाही करायचे. पल्स मोडवर ऑन ऑफ ऑन ऑफ करत 3 ते 4 वेळेस फिरवून घ्यायचे आहेत. यामधील काही तीळ असतील ते फुटले पाहिजेत आणि काही ते अख्खेच राहिले पाहिजेत. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला तीळ फिरवून घ्यायचे आहेत, पूर्ण बारीक पूड नाही करायची. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले खोबरे होते ना ते घालून काढून घेऊ. आपल्याला हे पण अगदी बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता मी खोबरे अगदी बारीक नाही केले, थोडेसे जाडसरच ठेवले आहे. आता हे पण मी भांड्यात काढून घेते. खोबरे काढून झाले की याच मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचा किस जो आपण भाजून घेतला होता ना तो घालून घेऊ आणि हे पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते ना मिक्सरमधून काढायला, त्या भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करायच्या आणि नंतरच मिक्सरच्या भांड्यात घालून काढून घ्यायच्या आहेत. आता या खलबत्त्यामध्ये भाजलेली जी खसखस आहे ना ती घालून कुटून घ्यायची. आता इथे खसखस पण कुटून झालेली आहे, ती पण याच भांड्यामध्ये काढून घेऊ. खसखस घालून झाली की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत ते घालून घेऊ आणि अद्रकची मिक्सरमधून पेस्ट करून घेतली आहे ती घालून घेऊ. इथे अद्रक आणि लसूण एकत्र नाही करायचे, आपल्याला लसूण आबडधोबड ठेचलेला पाहिजे त्यामुळे. आता इथे सुके मसाले घालून घेऊ. 4 मोठे चमचे काळा मसाला, इथे मी घरगुती काळा मसाला घेतला आहे, तुम्ही याऐवजी लाल तिखट पण घालू शकता किंवा तुमच्याकडे अवेलेबल असलेला गोडा मसाला पण घालू शकता. 1 मोठा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा सुहाना मटण मसाला. हा मसाला वापरला तर याची टेस्ट आणखी वाढते. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि हे सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. ज्यावेळेस आपण वाटण करत असतो त्यावेळेस तीळ, खसखस आणि खोबरे मिक्सरमधून एकत्र का नाही काढायचे? तीळ आणि खसखस असते ते एकदम बारीक असते आणि खोबरे असते ते जाडसर असते. मग मिक्सरमध्ये फिरवताना खोबरे बारीक होते पण तीळ अख्खेच्या अख्खे आणि खसखस पण वाटली जात नाही. त्यामुळे इथे मी तीळ आधी वाटून घेतले होते आणि खसखस खलबत्त्यामध्ये कुटून घातली होती आणि सर्वात शेवटी खोबरे मिक्सरमधून काढले होते. आता हे सारण बनवून झालेले आहे, हे साईडला ठेवून देऊ. आपण जो गोळा मळून घेतला होता ना त्यामधील छोटासा पोर्शन घ्यायचा, म्हणजे आपल्या चपातीचा उंडा असतो ना तेवढा साईजचा, आणि आपल्याला हे गव्हाच्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना पातळ लाटायची, जास्त जाड नाही लाटायची. पातळ लाटल्यामुळे काय होतं ना, वडी अगदी खुसखुशीत होते. आता ही चपाती लाटून झालेली आहे, ही एकदा पलटून घेते, त्यामुळे ती पोळपाटाला चिटकणार नाही. हे बघा, या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे मी चिंच 3 तास पाण्यात भिजत घातली होती आणि त्याचा फक्त कोळ असतो ना तो काढून घेतला आहे. आता तो ह्या चपातीवरती लावून घेऊ. यामुळे काय होतं ना, आपण जे चपातीवरती सारण घालणार आहोत ना ते चपातीला व्यवस्थित असे चिटकले जाते, सारण त्याला सुटणार नाही. आता यावरती सारण घालून घेऊ. सारण घालत असताना पण जास्त दाटसर नाही घालायचे, पातळच घालायचे आहे. इथे सारण घालून झालेले आहे आणि आता काय करायचे, याचा अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवत असताना पण मध्ये मध्ये प्रेस करायचे, त्यामुळे काय होईल ना, सारण बाहेर येणार नाही. आणि रोल बनवून झाला की जे शेवटचे 2 टोक असतात ना ते अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायचे आहेत आणि आणखी एक वेळेस याला प्रेस करायचे आहे. आता याच्या वड्या कट करून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीच्या पण चपात्या लाटून वड्या कट करून घेणार आहे. आणि वड्या पण कट करून झाल्यानंतर हलक्या हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. त्यामुळे वडीला शेप असतो ना तो छान येतो आणि याच्यातील ज्या लेयर्स असतात ना त्या पण अगदी सुरेख पडतात. इथे माझ्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. आता हे आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. आता यावरती जी चाळणी ठेवणार आहोत त्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यामुळे आपण जी वडी वाफलायला ठेवणार आहोत ना ती याला चिटकणार नाही. आता यामध्ये एक एक करून अशी वडी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी एकसारख्या आकारामध्ये मी वडी कट करून घेतली आहे, अगदी परफेक्ट.
आता यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला ही 10 ते 12 मिनिट वाफलून घ्यायची आहे. आता एका साईडने ही वडी वाफलून झालेली आहे. आता ही पलटायची आणि दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने आपल्याला एक वेळेस वाफलून घ्यायची आहे. इथे मी सर्व वड्या पलटून घेतल्या आहेत. आता यावरती झाकण ठेवायचे आणि आणखी 10 मिनिट आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व वड्या व्यवस्थित अशा वाफलून झालेल्या आहेत. आता ही मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही इथे बघू शकता वड्यामधून सारण बिलकुल पण बाहेर नाही आले. आता ह्या वड्या पूर्णपणे थंड करायच्या आणि नंतर आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये वडी तळून घेऊ. तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचे आणि जास्त गारही नाही ठेवायचे. वडी तेलामध्ये सोडली ना अशा पद्धतीने बुडबुडे आले पाहिजेत, इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. आता हे मीडियम हीटवर आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. इथे मी आज वडी डीप फ्राय करत आहे. ह्या तुम्ही शालो फ्राय पण करून खाऊ शकता. शालो फ्राय केल्यानंतर पण ही वडी इतकी अफलातून लागते ना. उरलेल्या सारणाची झणझणीत रसाभाजी आणि शालो फ्राय केलेली वडी नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. ही वडी मी लो टू मीडियम हीटवर 3 ते 4 मिनिट तळून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर तर किती सुरेख आला आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या वड्या पण तळून घेणार आहे. यातील एक वडी मी तुम्हाला तळून पण दाखवते. यातील सारण बिलकुल पण बाहेर आले नाही आणि लेयर्स तर किती सुरेख आले आहेत, अगदी परफेक्ट. अशा पद्धतीने आपली झणझणीत, चटपटीत आणि क्रिस्पी मासवडी बनवून तयार आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे गव्हाच्या पिठाचे आणि बेसनाच्या पिठाचे प्रमाण सांगितले आहे ना, ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर गव्हाच्या पिठाचे प्रमाण वाढवले तर वडी चिवट होते आणि जर बेसनाच्या पिठाचे प्रमाण वाढवले, आपण ज्यावेळेस वडी वाफलवतो ना त्यावेळेस त्याला चिरा पडतात. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट घेतले तर तुमची पण वडी इतकीच क्रिस्पी आणि परफेक्ट होईल. तुमच्याकडे या वडीला लाटी वडी म्हणतात का मासवडी म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi ला subscribe करायला विसरू नका. तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, ज्यामध्ये आपण ही वडी शालो फ्राय कशी करायची आणि याची झणझणीत रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.